हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण अजून एका नवीन डिझाईनचा, मागच्या वेळी मी वेगळ्या डिझाईनचा तुमच्यासोबत ताटावरचा रुमाल शेअर केला होता आणि ह्यावेळेस एकदम सोपा, त्याच्यापेक्षाही जास्त सोपा पण जास्त अट्रॅक्टिव्ह दिसणारा अजून एक ताटावरचा रुमालची डिझाईन मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर हे दोन्ही सेमच आहेत, फक्त कपडा आणि कलर तुम्ही वेगवेगळ्या कॉम्बिनेशनमध्ये सिलेक्ट करू शकता. सगळ्यात आधी काय करायचं, घरातले एक मोठं ताट घ्यायचं जे तुम्ही पूजेमध्ये वगैरे वापरता ते, त्या ताटाच्या आकाराचं अस्तरचा एक तुकडा आणि एक आपल्याला मेन फॅब्रिकचे असे दोन पार्ट इथं कट करून घ्यायचे आहेत. त्यानंतर बघा इथं 4 इंचाचे मी इथं 4 इंच रुंदीच्या पट्ट्या कट करून घेतलेल्या आहेत आणि ह्याची लांबी जर सांगायचं झालं तर साधारणतः 44 इंच एवढी याची लांबी भरत आहे, बघू शकता. आणि 44चे मी इथं दोन पार्ट घेतलेत, म्हणजे साधारणतः 90 लांबी असेल दोन्ही तुकड्यांची. दोन्ही तुकडे पहिल्यांदा एकामेकाला जॉईंट करायचे, म्हणजे आपले जवळजवळ डबल येतं झालेलं आहे, 44चं डबल एवढ्या आपण लांब पट्टी कट करून घेतली. त्यानंतर एका साईडनं पट्टीला अशा प्रकारे डबल फोल्ड करायचं आणि पूर्ण पट्टीला आपल्याला शिलाई करून घ्यायचं आहे. आता ह्यातली जेवढी लागेल तेवढी पट्टी तुम्ही वापरू शकता, यातली सगळीच लागेल असंही नाही, शिल्लकही राहू शकते. त्यामुळे सगळ्यात आधी मी इथं लेस लावणार नाही, लेस आपण ज्यावेळेस रुमाल रेडी होईल त्यावेळेस लावणार आहे, तुम्ही पहिलंच लावला तरीही चालेल. तर आता काय करायचं, पहिल्यांदा मेन फॅब्रिक जे आपला आहे ना, म्हणजे मेन जो साडीतला ब्लाऊज पीसचा कपडा आहे तो घ्यायचा, तो सरळ ठेवायचा, त्याच्यावरती आपली लेस अशा प्रकारे ठेवायची. बघा लेसची जी सरळ बाजू आहे ना ती खालच्या साईडने गेली पाहिजे आणि वरती असं एक ठेवायचं आणि छोट्या छोट्या अशा लांब जवळजवळ अशा तुम्हाला जसं पाहिजे तशा प्लेट इथं टाकून घ्यायच्या. जेवढा तुम्हाला फ्रील पाहिजे तेवढे इथं फ्रील तुम्ही इथं ॲड करू शकता. तर आता मी इथं सगळ्या प्लेट ज्या आहेत ना त्या एक एक करून सगळ्या टाकून घेते. तर बघा आता त्या सगळ्या प्लेट माझ्या टाकून होत आलेल्या आहेत. आता थोडासा जेवढा जागा शिल्लक राहतोय तेवढंच इथं घ्यायचं, आतल्या साईडने असं डबल टिबल फोल्ड करायचं आणि बघू शकता कट करून घ्यायचं जे शिल्लक आहे ते आणि अशी शिलाई देऊन घ्यायची. त्यानंतर ओपन करायचं, एकावरती एक असं ठेवायचं जिथं आपलं ओपन राहणार आहे ना तिथे, आणि तिथून सरळ भागाने आपल्याला शिलाई द्यायची आहे वरच्या साईडनी. आता इथं सगळी जी फ्रील आहे ते जॉईंट झाली. त्यानंतर अस्तरचा जो आपण सर्कल कट करून घेतला आहे तो सर्कल घ्यायचा आणि व्यवस्थित ठेवायचा त्याच्यावरती, आणि जी आपली प्लेटची शिलाई आलेली असेल त्या शिलाईवरनं आपल्याला शिलाई द्यायची आहे जी अस्तरच्या कपड्याची आहे ती. तर बघू शकता इथे मी तुम्हाला शिलाई देऊन दाखवते.
तर बघा, अशा प्रकारे आपल्याला पूर्ण सर्कलमध्ये शिलाई द्यायची आहे. थोडासा तुमचा सर्कल मोठा वगैरे होत असेल तर एखादी चून आली ना मध्ये तरी चालते, त्याला फोल्ड करायचं, चून देऊन घ्यायची, काहीच प्रॉब्लेम नाही चून जरी आली तरी. आता इथं थोडंसं 1 ते 2 इंच ओपन करायला जागा शिल्लक ठेवायची, नाहीतर का होतं की तुम्हाला ओपन करायचं विसरला ना तर मग ती शिलाई उसवावी लागेल ओपन करायच्या आधी. तर आता जिथून ओपन करायला जागा ठेवला आहे ना तिथून आपल्याला हे पलटी करायचं, म्हणजे सरळ बाजू जी आहे ना ते आपल्याला रुमालाची बाहेर काढून घ्यायची आहे. बघू शकता अशा प्रकारे एकदम सोपं एकदम साध्या पद्धतीने मी तुम्हाला सांगते, जेणेकरून तुम्हालाही घरीच असा रुमाल शिवता यावा. आता काय करायचं, पहिल्यांदा जे ओपन आपण ठेवलं होतं ना तिथं पहिल्यांदा आपण दाब शिलाई देऊन घेऊया, म्हणजे ते पॅक होईल. आणि त्याच्यानंतर मग इथं आपल्याला लेस लावायची आहे. बघू शकता वरच्या भागाने आपल्याला म्हणजे सरळ पार्टने लेस आपल्याला इथं व्यवस्थित अटॅच करून घ्यायची आहे. बघा, डायरेक्ट दाब शिलाई नाही दिली तरी चालेल, लेस जर जॉईंट करणार असाल तर दाब शिलाईसुद्धा त्याच्यासोबतच जॉईंट होते. तर आता मी पूर्ण सर्कलमध्ये अशीच लेस लावून घेते. त्यानंतर मी जे साईडची बाजू आहे ना तिकडे सुद्धा लेस लावून घेतली. तुम्ही जर लावणार असाल ना तर आधी ज्यावेळेस आपण डबल फोल्ड करून शिलाई दिली होती पट्टीला त्यावेळेसच लेस लावून घेऊ शकता, पण कमी जास्त होता तुकडा, त्याच्यामुळे मग मी इथं नंतर लेस अटॅच करून घेतलेली आहे बाहेरच्या साईडनी. नाही लावलीत लेस तरीसुद्धा सुंदरच लुक दिसतो, पण लेस लावली तर थोडंसं अजून अट्रॅक्टिव्ह दिसतं. तर बघा इथं पूर्ण पार्टला मी इथं लेस लावून घेतली. तर बघू शकता आपला इथं ताटावरचा रुमाल तयार झाला आहे. बॅक साईडने सुद्धा तुम्हाला फिनिशिंग दाखवते. तर अगदी सोप्या पद्धतीनं सांगितलंय. कसं वाटलं तुम्हाला कटिंग आणि स्टिचिंगचा व्हिडिओ मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि अशाच वेगवेगळ्या प्रकारचे तुम्ही सुद्धा घरच्या घरी बनवू शकता ताटावरचे रुमाल. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनललाही सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.